शुक्रवारी प्रचारातील पहिल्या टप्प्यात महायुतीचे उमेदवार आमदार राजूमामा भोळे यांच्या स्वागतासाठी शहरातील महर्षी वाल्मिकी नगर, मालुसरे नगर, जैनाबाद, मेस्कोमाता नगर सजल्याचे चित्र सकाळी दिसून आले. गल्लीबोळात रांगोळ्या, फुले, पाकळ्यांच्या वर्षावात महिलांच्या औक्षणासाठी रांगा लागल्या होत्या. प्रत्येक भगिनी भाचीला ओवाळण्याचा हट्ट आमदार राजूमामांनी पुरविला. लहान मुले, तरुण महिला, सर्वच वर्गातील नागरिकांचा एवढ्या मोठ्या प्रमाणावरील प्रेमवर्षाव पाहून आमदार भोळेंना आनंदाश्रू आवरता आले नाही. शुक्रवारी दिनांक 15 रोजी पहिल्या टप्प्यात महर्षी वाल्मिक मंदिर येथे अभिवादन करून आमदार राजू भोळेंनी प्रचाराला जोरात सुरुवात केली. तेथून महर्षी वाल्मिक नगर, जैनाबाद, तानाजी मालुसरे नगर, दिनकर नगर, गुरुदत्त कॉलनी, मेस्को माता नगर परिसर, श्रीराम कॉलनी, दशरथ नगर, तळेले कॉलनी मार्गे माजी नगरसेविका रंजना भरत सपकाळे यांच्या घराजवळ समारोप झाला. रॅली मार्गात सर्व कष्टकरी, श्रमिक वर्गातील नागरिकांनी आमदार भोळेंचे स्वागत करून त्यांना विजयासाठी शुभेच्छा दिल्या. प्रसंगी विविध मान्यवरांच्या घरी आमदार राजूमामा भोळे यांनी भेट दिली. रॅलीत भाजपचे महानगर जिल्हा अध्यक्ष उज्ज्वलाताई बेंडाळे, जिल्हा उपाध्यक्ष नितीन इंगळे, विधानसभा क्षेत्र प्रमुख विशाल त्रिपाठी, शिवसेनेचे महानगर संघटक ॲडव्होकेट दिलीप पोफळे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजित पवार गटाचे प्रदेश संघटक विनोद देशमुख आदी महायुतीचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.